Osa vlogger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
हॅलो गाईज, आज आम्ही बनवणार आहे गूळ शेंगदाण्याचे लाडू. त्याच्याने रक्त वाढतं, मला खूप आवडतं, बॉडी येते. चला तर बघूया गूळ शेंगदाण्याचे लाडू मम्मा कशी बनवतीये. इथं मम्माने कढई तापत ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा किलो शेंगदाणे टाकणार आहे. जास्त जाळायचे नाहीत. बारीक गॅसवर चांगले भाजून घ्यायचे. आता हे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. तेवढं चांगले तुम्ही शेंगदाणे भाजचाल तेवढे लाडू पण छान होतात.
तेवढे
बघू शकता तुम्ही, टप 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 फटाकासारखा वाजतोय बघा. ते टपकी बॉल कसं ते करायचं. आता शेंगदाणे आपले चांगले भाजत चाललेत. आता साल पटकन निघतीये, म्हणजे आपले शेंगदाणे भाजले. आता आपण यांना थंड करायला ठेवूया. गॅस बंद करूया, थंड करायला ठेवूया. आता शेंगदाण्याला आपण एका परातीत काढून ठेवूया थंड करायला. मम्मी हे बघा गाईस, शेंगदाणे.
याला होऊ द्या.
काजू बदाम शिल्लक होते घरामध्ये म्हणून आपण त्यात टाकते, नाहीतर नुसते गोल शेंगदाण्याचे पण लाडू होतात. हे बघा इथं पिस्ता आहे, हे बी आपण थंड करायला ठेवूया. आता देऊन बरोबर. आता त्यात गूळ टाकण्यासाठी आमच्याकडे छोटे छोटे बी एवढी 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 हे ना अम्मा हे बघा गाईस.
बघा आमच्याकडे आता सानवी कटिंग करते गुळाची. ती म्हणली मी मम्मा तुला हेल्प करते, बोट सांभाळ फक्त. पण हे सर्व थंड झालंय चांगलं. आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
किलो शेंगदाणे टाकलेत, अर्धा किलो गूळ टाकलेत. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स चांगलं बारीक करून घेऊ.
आलेत आमचे गुळ शेंगदाण्याचे लाडू.